मागच्या वेळेला आम्ही वर्षा बंगल्यावर शेतकरी आत्महत्याचं प्रात्यक्षिक दाखवण्याचं आंदोलन केलं त्यावेळेला आम्हाला अटक केली आम्हाला तुरुंगात टाकलं आमच्यावर गुन्हे दाखल केले कितीही गुन्हे दाखल केले तरी आम्ही घाबरणार नाही शेतकऱ्यांसाठी वेळप्रसंगी शहीद व्हायची आणि मरण्याची सुद्धा आमची तयारी आहे अरे तसे आम्ही शेतकरी आत्महत्या करतो हो नाही करता मरणारा ना माणूस मारायला सुद्धा पुढे बघत नसतो हे राज्यकर्ते लक्षात ठेवलं नाही ही भेट नाही ही राज्य सरकारबरोबर शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाची चर्चा सोयाबीन कापसाचे दर पडलेले आहेत अति अतिपावसानं शेतीचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आणि ज्या पीक विमा कंपन्यांनी आतापर्यंत पीक विम्याचे पैसे दिले नाही खरं तर हे पैसे जानेवारी फेब्रुवारीपर्यंत देणं अपेक्षित होते त्या विमा कंपन्यांवर कारवाई केली पाहिजे आणि उशिरा पैसे का देताय म्हणून त्यांना बारा टक्के व्याजानं आकारणी करून शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा केले पाहिजे ही मागणी नी आहे अंबानी अदानीचं कर्ज जसं सरकार माफ करत केंद्र सरकार राईटॉपच्या नावाखाली तसं आज आमचा शेती उद्योग तीन वर्षापासून भाव नसल्यामुळे तोट्यात आहे त्यामुळे आमचंही कर्ज मुक्त झालं पाहिजे आम्ही कर्ज माफ झालं पाहिजे अशी आमची मागणी आहे आणि जंगली जनावरांचा आम्हाला शेतकऱ्यांना प्रचंड त्रास होतो शेतीला मजबूत असं कंपाऊंड करून दिलं पाहिजे यासह घरकुलाचं अनुदान ठिबक सिंचनचं अनुदान अशा अनेक मागण्या घेऊन आम्ही अन्नत्याग आंदोलनाला सिंदखेड राजाला राजमाता जिजाऊ मासाहेबांच्या राजवाड्यासमोर मी अन्नत्यागाला बसलो होतो उपोषणाला चार दिवसानंतर राज्य सरकारने आमची दखल घेतली उपमुख्यमंत्री मान्य अजितदादा पवारांच्या अध्यक्षतेखाली आज आमच्या शिष्टमंडळाची बैठक लावली आणि आज शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नावर थोड्या वेळाने ही बैठक सुरू होणार आहे विविध खात्याचे मंत्री विविध विभागाचे सचिव आणि मान्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांच्या अध्यक्षतेखाली बैठक होऊन या बैठकीमध्ये काय तोडगा निघतो काय शेतकऱ्यांच्या बाजूने निर्णय होतो की काय होतं हे आम्ही बघू ही बैठक सकारात्मक झाली तर आम्ही सरकारचं स्वागत करू पण या बैठकीमध्ये जर का तोडगा निघाला नाही तर मग मात्र या महाराष्ट्रातला शेतकरी पुन्हा एकदा पूर्ण ताकदीनं मध्य प्रदेशच्या शेतकऱ्यांसारखा तुम्हाला रस्त्यावर दिसणार या मागच्या वेळेला आम्ही वर्षा बंगल्यावर शेतकरी आत्महत्याचं प्रात्यक्षिक दाखवण्याचं आंदोलन केलं त्यावेळेला आम्हाला अटक केली आम्हाला तुरुंगात टाकलं आमच्यावर गुन्हे दाखल केले कितीही गुन्हे दाखल केले तरी आम्ही घाबरणार नाही शेतकऱ्यांसाठी वेळ प्रसंगी शहीद व्हायची आणि मरण्याची सुद्धा आमची तयारी आहे तशी आम्ही शेतकरी आत्महत्या करतो मरताव किंवा नाही करता मरणारा माणूस मारायला सुद्धा मागेपुढं बघत नसतो हे राज्यकर्ते लक्षात ठेव